नमस्कार, मी मेघना, मेघनाज किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी इथं शेपुचा पराठा बनवणार आहे, जे की सगळ्यांना लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडेल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. त्यासाठी मी इथं एका भांडीमध्ये साधारण दोन कप एवढं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर तुम्ही गव्हाचं पीठ कमी जास्त घेऊ शकता. आणि त्यानंतर साधारण एक मोठ्या वाटीनं एक कप इथं शेपू असं बारीक चिरून घेतलेला आहे. थोडंसं देठासकट मी इथं घेतलेलं आहे. तुम्ही फक्त पानं घेतलात तरीही चालेल. तर तुम्ही शेपू आणि गव्हाचं पीठ आहे तो कमी जास्त घेऊ शकता. त्यानंतर ह्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे. त्यानंतर एक चमचा इथं भाजलेलं जिऱ्याचं पूड इथं घालून घ्यायचं आहे. पाव चमचा हळद ह्याच्यामध्ये घालायचं आहे. थोडंसं हिंग घालायचं आहे. त्याचबरोबर एक मोठ्या चमच्याने पांढरे तीळ ह्याच्यामध्ये घालायचं आहे. त्यामुळे खूप छान लागते हे शेपुचा पराठा. त्यानंतर मी मिक्सरला मिरची, लसूण, अद्रक हे बारीक करून घेतलेलं आहे, तर ते इथं घातलेलं आहे. साधारण दोन मिरची मी इथं घेतलेल्या आहेत. तुम्ही तुमच्या तिखटाप्रमाणे कमी जास्त घेऊ शकता. तर हे सगळं आता घालून झालेलं आहे. एकदा सगळं शेपू आणि पिठांमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर ह्याच्यात मी तेल वगैरे घातलेलं नाही आहे. जर तुम्हाला घालायचं असेल एक चमचा तेल किंवा तूप ह्याच्यामध्ये घालून मिक्स करून घेऊ शकता. तर मी पहिलं मिक्स करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर आता थोडं थोडंसं पाणी घालून ह्याचं पीठ मळून घ्यायचं आहे. तर कोणताही पराठा करताना आपण पीठ आहे तो घट्टसरच मळतो. तर घट्टसर असं इथं पीठ हे थोडं थोडंसं पाणी घालून मळून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथं बघू शकता मी इथं पीठ मळून घेतलेलं आहे. ह्याच्यावर थोडंसं तेल घालायचं आणि सगळीकडं असं परत एकदा एक मिनटभर असं मळून घ्यायचं आहे. तर ह्याला असंच बाजूला ठेवून द्यायचं आहे. याच्यावर ताट झाकून किंवा कापड झाकून एक पंधरा ते वीस मिनटं आपल्याला बाजूला ठेवायचं आहे. तर इथं एक पंधरा मिनटानंतर तुम्ही बघू शकता आपलं पीठ आहे तो छान असं मऊसूत मुरलेलं आहे. तर परत आणखीन एक मिनटं असं छान मळून घ्यायचं आहे, मऊ करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आता ह्याच्यामधला मोठा किंवा छोटा असं गोळा इथं घ्यायचा आहे. तुम्हाला जसं मोठा किंवा छोटा इथं पराठा करायचा आहे तसं इथं मी मोठेच घेतलेले आहेत. साधारण एक पाच ते सहा इथं पराठे होणार आहेत. तर त्यातला एक गोळा मी इथं घेतलेला आहे. त्याला पीठ लावून आता लाटून घ्यायचं आहे.
तर तुम्ही सुद्धा असं घरात नक्की करून बघा. कधी शेपूची भाजीची वगैरे कंटाळा आला असेल तर तुम्ही अशा पद्धतीने शेपूचा पराठा तुम्ही बनवू शकता. तर हे बघा, मी इथं लाटून घेतलेलं आहे. पातळ असं लाटून घ्यायचं आहे, खूप पातळ देखील नकोय. तर एवढं तुम्ही बघू शकता, एवढं असं लाटून घ्यायचं आहे. तर तुम्ही सगळीकडे बघू शकता शेपू आहे ते सगळीकडे पसरलेलं आहे. आपण डायरेक्ट आतमध्ये घातल्यामुळे ते सगळीकडे जातं. तर इथं तवा गरम होण्यासाठी ठेवून दिलेला होता. तवा आहे तो छान असं गरम करून घ्यायचं पहिलं आणि त्यानंतर गॅस बारीक करायचं. हे पराठा आपण इथं घातलेला आहे. एक मिनटं बारीक गॅसवर शेकू द्यायचं आणि त्यानंतर पलटी करायचं आहे. तर पलटी केल्यावर गॅस इथं मध्यम किंवा मोठं करायचं. तर ह्याच्यावर मी तुम मी इथं तूप लावून घेत आहे. तेल किंवा तूप लावलात तरीही चालेल. तर मी सगळीकडं तूप लावून घेतलं. दोन मिनटं झालेले आहेत. तर आता आपण ह्याला परत पलटी करून घ्यायचं आहे आणि ह्या साईडला सुद्धा इथं तूप लावून घेणार आहे मी. तर तुम्ही इथं बघू शकता, मी सारखं असं गॅस आहे तो मध्यम आणि बारीक इथं करून ह्याला दोन्ही साईडने छान असं भाजून घेणार आहे. उलथन्याने हलक्या हाताने असं दाबून भाजून घ्यायचं आहे. तर हे बघा, दोन्ही साईडने छान असं भाजून झालेलं आहे. कलर तुम्ही बघू शकता, खूप छान दिसत आहे. तर आता मी ह्याला बाजूला काढून घेते. तर असंच करून सगळे पराठे आहेत तो इथं आपल्याला बनवून घ्यायचे आहेत. तर माझे इथं सगळे पराठे आहेत तो बनवून झालेले आहेत, खूप छान दिसत आहेत, तुम्ही बघू शकता. तर तुम्ही हे कशासोबतही खाऊ शकता किंवा असंच खाल्लात तरीही चालेल. तर तुम्ही बघू शकता खूप छान असं मऊसूद झालेले आहेत. आता मी अजून खूप गरम आहेत, तर आता त्यातलं मी तुम्हाला इथं काढून दाखवलेलं आहे. तर दह्यासोबत खाऊ शकता, लोणचं, टोमॅटो सॉस कशासोबत हे खूप छान लागणार आहे. तर तुम्हीसुद्धा घरात एकदा नक्की करून बघा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.